नमस्कार मंडळी, राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेमके कोणाला खेळवतायत, मीडियाला की विरोधी पक्षांना? देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या घरी गेले होते आणि तिथे जाऊन त्यांच्यामध्ये सुमारे एक तास चर्चा झाली. त्यानंतर लगेच वर्तमानपत्रात, त्यानंतर वृत्तवाहिन्यांवर बातम्या सुरू झाल्या. राज ठाकरे यांच्या बंगल्यावर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात खलबत झाली अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्या बातमीवर मग प्रतिक्रिया आल्या, विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या. सगळ्यांचं म्हणणं एकच की नक्कीच तिथे खलबत झाली. आता राज ठाकरे यांनी त्यांच्या बंगल्यावर खरंच खलबत्ता ठेवला आहे का? आणि जर ठेवला असेल तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांनी नेमकं त्या खलबत्त्यात काय कुटलं, हाही प्रश्न आहे. कारण मीडिया तर सातत्याने सांगतंय की खलबत झाली, मग महानगरपालिका निवडणुकीसाठी ही खलबत होती का याचा अंदाज मांडण्यात आला. एकनाथ शिंदे यांना श इथपर्यंत मीडिया पोहोचली. मात्र ही भेट नेमकी कशासाठी झाली? अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की राज ठाकरे यांनी मी मुख्यमंत्री झाल्यावर फोन केला होता, अभिनंदन केलं होतं, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की नंतर मी तुम्हाला येऊन भेटेन, आणि तसं भेट भेटायला गेलो, नाश्ता चहा नाश्ता झाला, काही औपचारिक गप्पा झाल्या. हे स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं, पण ते स्पष्टीकरण मीडियाला पटणारं होतं का? मंडळी, मीडियाचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना एक बातमी दिवसभर चालवायची असते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं जर त्यांनी ऐकलं असतं तर ती बातमी काही मिनिटांमध्ये संपली असती, त्याच्यावर दिवसभर काट्याकूट होऊ शकला नसता. पण काट्याकूट करायचंय, मग प्रतिक्रिया घ्या, यांच्या प्रतिक्रिया त्यांच्या प्रतिक्रिया, आणि एक प्रकारचा माहोल क्रिएट झाला. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आता एकत्र येणार, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवणार वगैरे वगैरे काही काही सांगण्यात आलं.
हे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांना अगोदरच अपेक्षित होतं का? मित्रांनो, देवेंद्र फडणवीस असतील किंवा राज ठाकरे असतील, हे दोघंही मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना कळतं की मीडियाला कसं खेळवायचं. मीडिया आतापर्यंत हे समजत होता की आपण राजकीय नेत्यांना खेळवतो, पण या दोन नेत्यांनी मात्र तो समज त्यांचा गैरसमज असल्याचं सिद्ध करून टाकलं. फडणवीस यांना माहित होतं की आपण राज ठाकरे यांना त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेटलो की बातम्या होणार, त्याचा दिवसभर कात्याकूट होणार आणि नेमकी फडणवीस यांनी ती संधी साधली. मंडळी, आपल्याला आठवते नुकत्याच झालेल्या मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी भाजपवर टीका केली होती आणि त्या टीकेमुळे भाजपच्या विरोधक मीडियाला तसंच विरोधी पक्षांनाही धुमारे फुटले होते की राज ठाकरे आता भाजपपासून लांब जाणार, ते आपल्या जवळ येणार, हे धुमारे फुटले होते. चर्चा त्या दिशेने सुरू होती. राजकारणात अशी चर्चा फार काळ चांगली नसते हे फडणवीस आणि राज ठाकरे यांनाही माहिती आहे. अशा वेळेस फडणवीस यांनी हा जो डाव टाकला त्यानंतर चर्चा कुठे सुरू झाल्या? मंडळी, विरोधी पक्षांना फुटलेले धुमारे अचानक कोमेजून गेले. इतकंच नाही तर मीडियाही बुचकळ्यात पडली. काल तर राज ठाकरे सांगत होते की आपण भाजपच्या विरोधात जाणार, आज प्रत्यक्ष फडणवीस भेटले. त्यानंतर मीडियाला फडणवीस आणि राज ठाकरे म्हणजे मनसे एकत्र येणार या बातम्या चालवाव्या लागल्या. आणि नेमकं फडणवीस यांना हेच साध्य करायचं होतं का? कारण बाकी तर कुठला हेतू यामध्ये दिसत नाहीये. जर बोलणी करायची असतील तर ती राज ठाकरे करू देतील का? कारण राज ठाकरेंनी त्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात एक गोष्ट सांगितली होती, घडलेली गोष्ट, ती चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल. चंद्रकांत पाटील मला भेटायला आले आणि बाहेर गेल्यावर त्यांनी असं केलं, त्यावरून मीडिया सुरू झालं. पण त्याच वेळेस राज ठाकरेंनी सांगितलं होतं की मी कार्यकर्त्यांना, मनसेच्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून कोणताही निर्णय घेणार नाही.
हे इतकं स्पष्ट राज ठाकरेंनी सांगितलं होतं आणि त्यामुळे राज ठाकरे किंवा भाजप ही युती होईल ही शक्यता मावळली होती. पण फडणवीस राज ठाकरेंना भेटायला गेले आणि पुन्हा त्या युतीची चर्चा सुरू झाली. मंडळी, मीडियाला दिवसभर बातम्या चालवायच्या असतात आणि अशा वेळेस मीडियाला काय खाद्य पुरवायचं हे फडणवीस यांच्यासारख्या नेत्याला अगदी परफेक्ट कळतं आणि तेच यातून दिसून आलं. बाकी गप्पा चालू राहू द्या, महापालिकेत एकत्र येणार, नंतर पुढच्या विधानसभेत एकत्र येणार, प्रत्यक्ष घडेल तेव्हा खरं. मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.